ही फक्त क्विज नाही, ही तुमच्या धाडसाची परीक्षा आहे. स्वागत आहे वाडा क्विजमध्ये, जिथे प्रश्न सोपे पण वातावरण भयानक. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, भारतामध्ये सर्वात जास्त भुताटकी वाड्यासाठी कोणतं राज्य प्रसिद्ध आहे? A Rajasthan, B Maharashtra, C Uttar Pradesh, D Kerala. उत्तर आहे राजस्थान. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रात कोणता वाडा भुताटकी मानला जातो? तुमचे पर्याय A Shaniwada, B Vaduwada, C Aga Khan palace, D Lohagad Killa. तुमचं उत्तर आहे शनिवाडा. प्रश्न तिसरा, भूत या शब्दाचा संस्कृत अर्थ काय आहे? ए मृत व्यक्ती, बी जे झालंय ते, सी अदृश्य शक्ती, डी आत्मा. उत्तर आहे जे झालंय ते. प्रश्न चौथा, महाराष्ट्रात भुताटकी वाड्यांच्या गोष्टी कोणत्या पिढीकडून जास्त सांगितल्या जातात? तुमचे पर्याय ए आजी आजोबा, बी तरुण पिढी, सी शिक्षक, डी लेखक. तुमचं उत्तर आहे आजी आजोबा. प्रश्न प्रश्न पाचवा, भूत कुठे राहतात असं लोक मानतात? तुमचे पर्याय ए झाडावर, बी वाड्यात, सी स्मशानभूमीत, डी सगळीकडे. तुमचं उत्तर सगळीकडे. प्रश्न सहावा, रात्री कोणती वेळ भुताटकी मानली जाते? ए दहा वाजता, बी बारा वाजता, सी दोन वाजता, डी चार वाजता. तुमचं उत्तर आहे बारा वाजता. प्रश्न सातवा, भूतांना काय दिसत नाही असं मानतात? तुमचे पर्याय ए अंधार, बी आरसा, सी पाणी, डी काजवा. तुमचं उत्तर आहे आरसा. प्रश्न आठवा, भुताटकी घरात जास्त करून कशी खिडक्या असतात? तुमचे पर्याय ए तुटलेल्या, बी नवीन, सी सजवलेल्या, डी रंगीत.
तुमचं उत्तर आहे तुटलेल्या. पुढचा प्रश्न घेण्याआधी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला अजून व्हिडिओ बघायला मिळतील. प्रश्न नववा, भूत लोकांना का दिसत नाही असं म्हणतात? तुमचे पर्याय ए ते अदृश्य असतात, बी ते घाबरतात, सी ते लपतात, डी ते दूर राहतात. तुमचं उत्तर आहे ते अदृश्य असतात. प्रश्न दहावा, भुताटकी जागेत जायचं असेल तर काय घेऊन जातात? ए ताईत, बी मंत्र, सी दिवा, डी सगळंच. तुमचं उत्तर आहे सगळंच. तुम्ही खरंच धाडसी आहात का? मग सिद्ध करा. लाईक करा आणि सबस्क्राईब करून पुढच्या भागासाठी तयार राहा.